केंद्रीय गृहमंत्री नामदार सुशीलकुमार शिंदे, या मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे, एनडीए आणि महाविकास आघाडीमधील सर्व नेते मंडळी, आलेले तमाम पत्रकार, ही लोकसभेची निवडणूक या देशामध्ये लोकशाही राहणार किंवा नाही, या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी दिलेली घटना ही शाबूत राहील का नाही, या देशामधली महागाई, या देशामधली बेकारी, या देशामधला भ्रष्टाचार, या देशातला धर्मांधता या संबंधी अनेक प्रश्न उभे झालेले आहेत. मी सुरुवातीलाच तुम्हाला विनंती करणार आहे, देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, देशाचे गृहमंत्री अमित शहा गेले 10 वर्ष जे सुशिक्षित आहे, जे राजकीय पुढारी आहे, जे सामाजिक पुढारी आहे, असे जे सरकार विरुद्ध मत व्यक्त केल्यानंतर UAPA म्हणून नवीन कायदा या सरकारने आणलं आणि त्या कायद्यामध्ये नमूद केलं, जोपर्यंत गुन्हा शाबित होणार नाही तोपर्यंत जामीन मिळणार नाही. आज देशामध्ये 9,800 लोक अनेक वर्षापासून तुरुंगात किचपत पडलेले आहेत. ते हायकोर्टामध्ये गेले, सुप्रीम कोर्टामध्ये गेलं, एखादी केस आपच्या खासदाराला जामीन मिळालं, परंतु झारखंडमधला चर्चमधला एक धर्मगुरू स्टीफन म्हणून 76 वर्षाचा म्हातारा, हाताने प्लॅस्टिकचा ग्लास त्याला घेता येत नाही हे हायकोर्टापुढं त्यांनी सांगितलं तरी हायकोर्टाने जामीन दिलं नाही. इतकं भयानक प्रकार आपल्या देशामध्ये चालू आहे. दिल्लीच्या जनतेने 3 वेळा अरविंद केजरीवाल यांच्यावर विश्वास व्यक्त केला. अशा विद्यमान मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये यांनी घातलं. झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन यांनाही तुरुंगामध्ये यांनी घातलं. आज देशामध्ये दलित असो, शेतकरी असो, महिला असो, आदिवासी असो, अल्पसंख्याक असो, श्रमिक असो, सगळ्यावर प्रचंड दडपशाही चालू आहे. तुम्हाला एकच उदाहरण मी देतो. मुकेश अंबानी यांच्या हातामध्ये 71% जे इलेक्ट्रिक मीडिया आणि प्रिंट मीडिया आहे त्यांच्या ताब्यात आहे आणि राहिलेली इलेक्ट्रिक मीडिया अदानीच्या ताब्यामध्ये आहे. मुकेश अंबानीच्या मुलाच्या लग्ना अगोदर 1, 2, 3 मार्चला जामनगरला त्यांनी सगळ्या जगातल्या लोकांना बोलवलं, हजारो कोटी रुपये खर्च केलं. अशा मुकेश अंबानी, अदानी अशा 22 भांडवलदारांना 17,40,000 कोटी रुपये मोदी साहेबांनी माफ केले. आणि आमचा शेतकरी तासाला 2 शेतकरी मरू लागलेला आहे. प्रत्येक त्याच्या मालावर जीएसटी लावलेला आहे. निसर्गाच्या कोपामध्ये उद्ध्वस्त होऊ लागलेला आहे. त्याच्या पिकलेल्या भावाला मिळत नाही. जगामध्ये सगळ्या वस्तूला भाव मिळत, पण शेतकऱ्यांनी पिकवलेल्या भावाला बिलकुल मिळत नाही. मोदी साहेब 2014ला म्हणले, मी शेतकऱ्यांना हमी भाव देणार आहे, शेतकऱ्याचं उत्पन्न मी दुप्पट करणार आहे. फेब्रुवारी 2015 मध्ये ते सुप्रीम कोर्टात गेले आणि सांगितलं, मी हमी भाव देऊ शकत नाही. 18 लाख कोटी रुपये शेतकऱ्यांचं कर्ज ते माफ करायला सरकार तयार नाही आहे.
ज्या श्रमिकांनी रक्त सांडून 125 वर्षापासून कायदे करायला लावलेला आहे, ते सर्व कायदे उद्ध्वस्त करण्याच्या मार्गावर आहे. त्यांनी एक नोटाबंदी आणली, 1 लाख लोक बेकार झाले. त्यांनी जीएसटी आणला, 5 लाख बेकार झाले. माझ्याकडे अधिकृत आकडा आहे, या देशामध्ये पदवीधर झालेले 22.5 कोटी माणसांना नोकऱ्या नाही आहे. आणि जे अर्धशिक्षित आहे 28.5 कोटी, म्हणजे 52 कोटी लोकांना आज रोजगार नाही. मोदी साहेब म्हणतात मी 80 कोटी लोकांना मोफत धान्य देत आहे. मोदी साहेबांना विचारायचं आहे, साहेब तुम्ही किती रेशन कार्ड रद्द केला या 10 वर्षामध्ये? 6.5 कोटी. ज्यांना केसरी कार्ड आहे त्यांना एक दाणा तरी मिळतो आम्हाला. आणि मोदी साहेब आकडा सांगितले, मी 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेखाली वर आणलं. काय दारिद्र्य रेषेची व्याख्या यांची? शहरी असेल तर 42 रुपये, ग्रामीण असेल तर 37 रुपये. हे गरीब रेषेची व्याख्या यांची आहे. मला सांगा, 6 महिन्याच्या मुलीपासून 1.5 वर्षाच्या मुलापर्यंत या देशामध्ये दूध मिळत नाही म्हणून 67 लाख दर वर्षाला मुलं देवाघरी जातात. म्हणून माझी तुम्हाला विनंती राहणार आहे, ही साधी सुधी निवडणूक नाही आहे. अनेक प्रश्न आहेत, जाहीर सभेमध्ये आम्ही सोडू. आणि मी तर मोदी पुढे प्रश्न उपस्थित केले. सगळे आता पूर्वार असल्यामुळं जसं वेळ येईल तसं मोदी पुढे प्रश्न उपस्थित केले, उत्तर देऊ शकले. आज काय अवस्था आहे आमच्या बिडी कामगार या रिटायर होतात, 800, 900, 1000 रुपये पेन्शन. 75 लाख लोक रिटायर झाले.
मनमोहन सिंगांनी कोश्यारी कमिटीची नेमणूक केली. रिपोर्ट येऊन 8 वर्ष झालं, सरकार पेन्शन बद्दल विचार करायला तयार नाही. 15 लाख कोटी रुपये तुमचं तिजोरीमध्ये आहे. दर महिन्याला 5,000 व्याज तुम्हाला येतो आहे. दर महिन्याला 5,000 माणसं मरू लागले तरी मोदींना याबद्दल कसलंही दुःख नाही आहे. अरे, स्वतः सुशील कुमार शिंदेनी वन रँक वन पेन्शनचं 26 फेब्रुवारी 2014ला त्यांनी कायदा बनवला. त्यांनाही नाही. झूठ बोलो और लूट करो. या दुसऱ्या.